गणपती, अधिपती, गजपती, भूपती, हिंदू धर्मियांतील सर्वात महत्वाचं असं आराध्य दैवत. तूच सुख करता, तूच दुःख हर्ता. आज आपण गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर अनेक मंडळी, मित्रमंडळ असतील किंवा अनेक समाजसेवक असतील यांच्या घरी भेट देत आहोत. आज आपल्यासोबत एक असे गणेश भक्त आहेत ज्यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. कशा प्रकारे त्यांचा इतिहास आहे या गणेशाचा आणि एकंदरीतच काय संदेश देतील याविषयी बोलण्यासाठी स्वतः गणेश भक्त आपल्यासोबत असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपल्यासोबत संभाजी शिंदे सर असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, स्वागत आहे. खरं तर टिळकांनी सुरू केलेला हा उत्सव आज घराघरात, मनामनात पोहोचलाय. काय सर्वप्रथम गणेशोत्सव म्हटल्यावर काय पहिलं आठवतं?
गणेश उत्सव हा हिंदू संस्कृतीतला सगळ्यात मोठा उत्सव आहे असं मी मानतो. कारण गणपती ज्यावेळेला घरामध्ये येतात त्यावेळेला घरामध्ये आणि परिसरामध्ये एक अध्यात्माचं वातावरण तयार होतं. वर्षभरामध्ये गणपती हा विघ्नहर्ता आहे. वर्षभरामध्ये तुमच्यावर आलेली विघ्न आहेत, ही विघ्न गणपती त्या ठिकाणी त्याचं पूर्णपणे निराकरण करतो. तर त्याच्यामुळे आणि विद्येची देवता असल्यामुळे गणपती घरात असल्यानंतर घरामध्ये एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वातावरण त्या ठिकाणी तयार होतं, एक शैक्षणिक वातावरण तयार होतं. मी जवळजवळ गेली 17 वर्ष आम्ही गणपती बसवतोय बदलापूरमध्ये आल्यापासून आणि माझी दरवर्षी आम्ही वेगवेगळे देखावे करतो. गणपतीच्या निमित्तानं गणपतीची पूजा करताना, एक अध्यात्माची पूजा करताना एक समाज प्रबोधनाचं काम सुद्धा करण्याचं महत्व आहे. त्या अनुषंगानं आम्ही वेगवेगळे पर्यावरण पूरक असे दरवर्षी त्या देखावे त्या ठिकाणी तयार करत असतो. त्याच्यामध्ये आध्यात्मिक असेल, शैक्षणिक असेल किंवा पर्यावरण पूरक असेल, आरोग्यविषयक असेल, असे देखावे आम्ही दरवर्षी तयार करत असतो. यावर्षी मी नेमका गणपतीच्या 10 दिवस अगोदर इंडोनेशियामधल्या बाली या शहरामध्ये गेलो होतो आणि बाली हे शहर हे हिंदू संस्कृतीचे एक प्रतीक आहे. त्या शहरामध्ये शेकडो मंदिर आहेत, गणपतीची मंदिर आहेत, इंद्राची मंदिर आहेत, विष्णूची मंदिर आहेत आणि त्या ठिकाणचा दौरा केल्यानंतर भारताची जी हिंदू संस्कृती आहे ती परदेशामध्ये पण किती जोपासली जाते याचं त्या ठिकाणी आम्हाला त्या 10 दिवसामध्ये पाहायला मिळालं. अनेक मंदिरांना आम्ही तिथे भेटी दिल्या. तिथल्या प्रत्येक घराच्या समोर त्या ठिकाणी गणपतीचं मंदिर आहे, गणपतीची मूर्ती आहे. त्या ठिकाणी दगडामध्ये कोरीव काम मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. अनेक कोरीव मंदिरं प्राचीन कालापासून, म्हणजे हिंदू संस्कृती ही संपूर्ण साऊथ ईस्टमध्ये पण किती पूर्वीपासून रुजलेली आहे त्याचं ते बाली हे एक उदाहरण आहे. आणि त्या ठिकाणी मी 10 दिवस गेलो गेलो होतो. त्यामुळे त्या 10 दिवसामध्ये एक आध्यात्मिक वातावरण पूर्ण त्या देशामध्ये आम्हाला पाहायला मिळालं. एक हिंदू संस्कृतीची जतन त्या ठिकाणी पाहायला मिळालं. अतिशय स्वच्छता, लोकांचे स्वभाव अतिशय शांत आणि अतिशय कोऑपरेटिव्ह लोक, म्हणजे सहकार्य करणारी जनता, म्हणजे हिंदू संस्कृती आपल्या देशाच्या बाहेर पण किती प्रमाणामध्ये रुजलेली आहे हे त्याचं प्रतीक आहे. आणि त्या सगळ्या ठिकाणी गणपती बाप्पाचं त्या ठिकाणी प्राण प्रतिष्ठा त्या ठिकाणी केलेली होती. प्रत्येक घराच्या समोर एक तुळशी वृंदावन आणि गणपतीचं ची मूर्ती त्या ठिकाणी होती, त्याची पूजा विधिवत त्या ठिकाणी केली जात होती. त्यामुळे निश्चितच त्या दौऱ्यातनं बऱ्याच गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या आणि त्याच्यामुळे मला यावर्षी थोडंसं डेकोरेशन करण्यामध्ये वेळ मिळाला नाही, पण आम्ही दरवर्षी गणपतीला चांगलं डेकोरेशन त्या ठिकाणी करतो. आणि महत्वाचं म्हणजे मी एक नगरसेवक या नात्याने गेली जवळजवळ 15 वर्ष आमच्या प्रभागामध्ये गणपतींचं जे विसर्जन आहे, माझी मूर्ती पण शाडूची आहे आणि आम्ही कंटिन्युअसली शाडूची मूर्ती बसवतो. पीओपीवर आम्ही गेल्या 15 वर्षापासून बॅन केलेला आहे माझ्या घरापुरता तरी. आणि परिसरातल्या नागरिकांना पण मी शाडूची मूर्ती बसवण्याचं दरवर्षी आवाहन करतो. आम्ही एक डॉक्टर प्रकाश आमटे उद्यान आहे माझ्या प्रभागामध्ये, त्या ठिकाणी कृत्रिम तलावाची सुद्धा निर्मिती दरवर्षी करत असतो. यावर्षी पण आम्ही ती निर्मिती केलेली आहे. आणि आम्ही त्याच्यामध्ये ज्या गणपतींचं विसर्जन होतं, म्हणजे आम्ही लोकांना आवाहन करतो की तुम्ही नदी आणि नाल्यांमध्ये गणपतीचं विसर्जन करू नका, तुम्ही या कृत्रिम तलावात विसर्जन करा. आम्ही त्याच्यामध्ये जी माती तयार होते ती माती आम्ही गार्डनमध्ये टाकतो आणि त्याच्यामध्ये आम्ही प्लांटेशन त्या ठिकाणी करतो आणि पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा निश्चित प्रयत्न करतो. माझी जनतेला पण विनंती आहे की आता माननीय न्यायालयाने सुद्धा या बाबतीमध्ये सांगितलंय, यावर्षी सुद्धा शाडूच्या मूर्तीचं प्रमाण वाढलंय. पीओपीला पूर्णपणे बॅन करण्याच्या बाबतीमध्ये सरकारने निर्णय घेतलेला आहे, परंतु अजूनही लोकांची मानसिकता पीओपीकडे आहे. जे लोक पीओपीची मूर्ती बसवतात त्यांना विनंती आहे की पीओपी ही खूप प्रदूषण करणारी वस्तू आहे, त्याच्यामुळे कृपा करून पीओपीच्या गणपती बाप्पा बसवू नका, शाडूच्या मूर्तीचे गणपती बसवा अशी त्या ठिकाणी विनंती करतो. आणि तलावांमध्ये त्या ठिकाणी या कृत्रिम तलावांमध्ये गणपतीचं विसर्जन करा. अतिशय चांगली अद्ययावत व्यवस्था कुळगाव बदलापूर नगरपालिकेने त्या ठिकाणी केलेली आहे. तर त्या ठिकाणी आपली उल्हास नदी ही पवित्र नदी आहे, या नदीमध्ये किंवा आपल्या तलावांमध्ये कृपा करून गणपतीचं विसर्जन करू नका आणि त्या तलावांना प्रदूषण करू नका. आपण दुसऱ्या दिवशी त्या मूर्तींची अवस्था काय होते ते त्या ठिकाणी पाहतो. आपण 5 दिवस 10 दिवस आपल्या घरामध्ये गणपतीची पूजा करतो आणि त्याचं विसर्जन केल्यानंतर त्या मूर्तीची जर त्या ठिकाणी विटंबना होत असेल तर त्याच्यासारखं दुर्दैव कोणतं नाही. म्हणून कृपा करून कृत्रिम तलावात विसर्जन करा असं या निमित्तानं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी नागरिकांना विनंती करतो.
नक्कीच. गणेशोत्सव म्हटला की प्रत्येक जण वर्षभरापासून त्या सणाची वाट पाहत असतो. लहानपणीच्या अनेक गमती जमती असतात, तर तुमची अशी एखादी आठवण स्पेशली की नेहमी ती आठवते गणेशोत्सव?
मी तर खरा पुणेकर आहे आणि पुण्याचा गणेशोत्सव म्हणजे महाराष्ट्रामध्ये गणपतीची सुरुवातच सार्वजनिक गणपतींची पुण्यामध्ये लोकमान्य टिळकांनी केलेली आहे. त्याच्यामुळे मी गणपतीच्या बाबतीमध्ये पुण्यातले डेकोरेशन किंवा पुण्यातला गणपती, पुण्यासाठी गणपती हा महामहोत्सव आहे. संपूर्ण देशामध्ये गणपतीचा महोत्सव साजरा केला जात असेल, परदेशात केला जात असेल, पण पुण्यातले गणपती पाहायला लोक येतात. आणि लहानपणी माझं लहानपण पुण्यामध्ये गेलं असल्यामुळे लहानपणापासून पुण्यामधले गणपती पाहणं, मग पुण्यातले मानाचे गणपती, पुण्याची विसर्जन मिरवणूक आहे ही जगामध्ये प्रसिद्ध आहे. तर त्याच्यामुळे लहानपणी आम्ही त्या गणपतीचे डेकोरेशन पाहायला जायचो. माझं गाव साधारण पुण्यापासून 30 किलोमीटरवर आहे. आम्ही दरवर्षी दरवर्षी गणपती पाहायला जायचो. रात्रभर जागरण करणं, गणपतीचे रात्रभर डेकोरेशन पाहणं, विसर्जनाची मिरवणूक पाहायला जाणं, त्या उत्साहामध्ये सहभागी होणं, ह्या आठवणी पाहिलं तर खरोखर एक फार मोठा अनुभव आहे. आणि पुणेकर असल्यामुळे गणपती या जे उत्सव आहे हा आम्हासाठी एक पर्वणी असते दरवर्षी, तर ती एक पर्वणी आहे.
टिळकांनी जेव्हा गणेशोत्सव सुरू केला होता, संदेश एकच होता की सामाजिक बांधिलकी कुठे जपली जावी.
आणि त्याच्यानंतर जर आपण सध्याची परिस्थिती पाहिली तर एक गणेशोत्सव एक इव्हेंट झालाय. म्हणजे आपण पाहतो की माझा गणपती नवसाचा किंवा माझा गणपती मोठा अशी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते आणि त्यातच जर पाहिलं तर गल्लोगल्ली गणपती पाहायला मिळतात. तर तरुणांची ही जबाबदारी की आता एकत्रित आलं पाहिजे, परंतु असं काही प्रमाणात होताना दिसत नाहीये. त्या तरुणांना काय संदेश द्याल की कशा प्रकारे आपण जतन केलं पाहिजे संस्कृतीचं?
खरं तर लोकमान्य टिळकांनी जेव्हा गणपती उत्सव चालू केले, सार्वजनिक गणपती उत्सव चालू केले, त्यावेळेला आपण इंग्रजांच्या काळात होतो. आपलं स्वातंत्र्याची जी ज्योत आहे ती सुद्धा पेटवण्याचा त्यातनं प्रयत्न होता आणि समाज प्रबोधन करण्याचा त्यातनं हेतू लोकमान्य टिळकांचा होता. त्या अनुषंगाने पुण्यामध्ये जी काही पहिली 4-5 मंडळ आहेत त्यांनी तयार केली, आजही ती मोठ्या प्रमाणात चांगलं काम करत आहेत. आणि तसा विचार केला तर सार्वजनिक गणपतीची जी उत्सव मंडळ आहेत ती बऱ्याच बऱ्याच ठिकाणी अतिशय चांगलं काम करत आहेत. खरं तर म्हणजे वेगवेगळे उपक्रम असतील, आता लालबागचा राजा असेल किंवा पुण्याचा दगडूशेठ असेल, वेगवेगळ्या गणपती उत्सव मंडळ आहेत ती चांगलं काम करत आहेत. सध्या थोडंसं प्रमाण फोफावलंय काय की सोसायटीमध्ये गणपती किंवा तुमच्या एखाद्या गल्लीमध्ये गणपती, तर हा प्रकार खरं तर सरकार किंवा बऱ्याच संस्था आहेत हे मागणी करतायत किंवा एक वॉर्ड एक गणपती, एक गाव एक गणपती, आणि तो कन्सेप्ट महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आता रुजू व्हायला लागलाय. एका गावामध्ये एकच गणपती त्या ठिकाणी बसवला जातो, एका प्रभागामध्ये एकच गणपती बसवला जातो. थोडं शहरांमध्ये तरुणाईमध्ये उत्साह असल्यामुळे त्याला काही काही वेळेला निश्चितपणे गल्ली गल्लीमध्ये मंडळ त्या ठिकाणी होत आहेत, परंतु त्यातनं पण चांगलं काम करण्याचा प्रयत्न निश्चित होतोय. जे काही तरुण एकत्र येतात ते तरुण त्या ठिकाणी चांगलं काम करतात. आता प्रत्येक गोष्टीला अपवाद हे आहेतच की काही ठिकाणी अपवादात्मक गोष्टी त्या ठिकाणी होतात, तरुणाई त्या ठिकाणी भरकटते, परंतु मला खात्री आहे की गणपतीचा जो उत्सव आहे त्या गणपती उत्सवातनं या तरुणांमध्ये एक वेगळा मेसेज जातो. एक 10-20% तसा चुकीचा प्रकार होत असेल, पण निश्चितपणे या बाबतीमध्ये सगळ्या तरुणांनी आपल्या पूर्ण परिसरामध्ये एखादाच गणपती कसा बसवता येईल या अनुषंगाने प्रयत्न केले पाहिजेत. त्याच्याबरोबर वृक्षारोपण, आरोग्य व्यवस्था, शैक्षणिक उपक्रम असे उपक्रम त्या ठिकाणी केले पाहिजेत. डेकोरेशनवर फार मोठा खर्च न करता त्या परिसरामध्ये झाडांची लागवड कशी करता येईल, एखादी लायब्ररी कशी काढता येईल, तुमच्या ब्लड डोनेशनचे कॅम्प कसे घेता येईल, आरोग्यविषयक कॅम्प कसे घेता येईल, असे उपक्रम त्या ठिकाणी केले पाहिजेत. आणि त्यातनंच खरं लोकमान्य टिळकांना अपेक्षित असणारा गणपती उत्सव साजरा होईल असं मला वाटतं. त्याचं प्रमाण हळूहळू थोडंसं वाढतंय, लोकांचं पर्यावरणाकडे पण खूप मोठं लक्ष जात आहे. आणि आम्ही पण आमच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेला आमच्याकडे कोण वर्गणी मागायला येतात त्यावेळेला आम्ही त्यांना एक सांगतो की तुम्ही कार्यक्रम करण्यापेक्षा उपक्रम करा, आणि त्यांना उपक्रमांना आम्ही त्या ठिकाणी प्रोत्साहन देतो. हळूहळू सुधारणा होते आणि आपण गणपती बाप्पाकडे तेवढी निश्चित प्रार्थना करूया की या नवीन तरुणाई आहे, या तरुणाईचं जे नवीन रक्त आहे ते या समाज प्रबोधनाच्या गोष्टींकडे निश्चित जाईल.
अनेक सार्वजनिक मित्रमंडळ किंवा गणेशोत्सव असे आहेत जे सामाजिक बांधिलकी किंवा सामाजिक संदेश देतात. तुमच्या पाहण्यामध्ये असं कुठलं मित्रमंडळ आहे जे तुम्ही दरवर्षी नक्की तिकडे आवर्जून जातात?
मी तसं पाहिलं तर बदलापूर शहरामध्ये पण अनेक मंडळ आहेत, छोटी छोटी पण मंडळ आहेत, अनेक सार्वजनिक उपक्रम त्या ठिकाणी करतात. कात्रप परिसरामध्ये सुद्धा अनेक मंडळ आहेत, ती पण चांगले उपक्रम करतात. पाटीलपाडा मित्रमंडळ असेल, पलीकडे सानेवाडीला असेल किंवा इकडे दत्त चौकात असेल, अशा अनेक मंडळ बदलापूर शहरातले चांगले उपक्रम त्या ठिकाणी करतायत निश्चितपणे आणि त्याच्यातनं चांगलं प्रबोधन सुद्धा होत आहे. काही मंडळ शैक्षणिक उपक्रम करतायत, काही पर्यावरणाचे सुद्धा उपक्रम त्या ठिकाणी करतायत. अशी बरीच मंडळ आहेत, त्यांची नावं म्हणजे घेऊ तेवढी कमी आहेत. पण बदलापूर शहरामध्ये गणेशोत्सव चांगल्या प्रमाणे साजरा होतो आणि विशेष करून पुण्याला आता दगडूशेठ हलवाईचा गणपती असेल किंवा भाऊसाहेब रंगारी गणपती आहेत, काही मानाचे गणपती आहेत, लालबागच्या राजाचा सुद्धा गणपती आहे, त्या ठिकाणी पण सार्वजनिक उपक्रम होतात. परंतु यांच्याकडे फार मोठा निधी त्या ठिकाणी जमा होतो, त्याचा वापर खरं तर इतर सगळ्या गोष्टींसाठी व्हायला पाहिजे. परंतु सध्या एक खंत अशी आहे की डेकोरेशनवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केला जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना लाईनमध्ये थांबून दर्शन घ्यायला लावणं. आता पुण्याच्या गणपतीचं वैशिष्ट्य सांगतो की दगडूशेठला कधीच लाईन नसते. दगडूशेठला एका सरळ पॅसेजमधून लोक जातात, दर्शन घेतात, बाहेर पडतात. आता काही काही ठिकाणी 24-24 तास, 28-28 तास दर्शन लागतात. खरं तर हे प्रकार मी सुद्धा खरं तर सार्वजनिक गणेशोत्सवाच्या दर्शनाला पूर्वी जायचो, पण नंतर मला असं वाटायला लागलं की आपल्या बदलापूरचे गणपती आपण पाहू, बाहेर जाण्यापेक्षा, तिथे 10 तास लाईनमध्ये थांबण्यापेक्षा किंवा आपण VIP आहोत म्हणून आपल्याला पटकन सोडण्यावर साठी लाईन तयार करण्यापेक्षा आपण आपल्या बदलापूर शहरामध्येच राहू. माझी या मोठ्या मंडळांना विनंती आहे की लोकांना दगडूशेठचं एक प्रतीक आहे की दगडूशेठच्या दर्शनाला तुम्हाला अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ लागत नाही. तुम्ही लाईनमध्ये न जाता एक पॅसेजमध्ये जाता, दर्शन घेता आणि बाहेर पडता. तर काही काही गणपती, आता मुंबईतले काही गणपती आहेत की त्यांना 24-24 तास, 36-36 तास पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. लोकांना पेशन्स आहेत निश्चितपणे, परंतु त्या ठिकाणी लोकांचे हाल पण खूप होत आहेत. आपण पाठीमागे पाहिलं की त्या ठिकाणी पोलिसांवर म्हणजे हे केले, हल्ले झाले, पोलिसांना मारण्याचा प्रकार झाला, संरक्षण व्यवस्था करावी लागते एवढी सगळी. तर ह्याचा कुठेतरी शासनावर पण फार मोठा लोड पडतो. तर त्याच्या बाबतीमध्ये पण कुठेतरी थोडासा विचारमंथन व्हायला पाहिजे असं माझं त्या ठिकाणी मत आहे.
शेवटचा प्रश्न असा असेल, आपण प्राणप्रतिष्ठा करतो, 10 दिवस, 5 दिवस अगदी मनेभाव पूजा करतो. विसर्जनाचा जेव्हा दिवस येतो तेव्हा डोळे पाणावतात, एकदम भावनिक होतो एक गणेश भक्त म्हणून. याकडे कशा प्रकारे पाहतात, काय नेमक्या आठवणी असतात आणि कशा प्रकारे मन अतिशय भावनिक?
खरं तर 10 दिवस गणपती आपल्याकडे पाहुणा म्हणून आलेला असतो आणि तो पाहुणा जेव्हा आपल्या घरातून जातो त्याच्याशी आपलं एक आत्मिक नातं तयार झालेलं असतं. परंतु आपण एक संदेश त्यातनं असा घेतो की बाबा 10 दिवस आपण ज्याप्रमाणे राहिलो वर्षभर पण आपण तसंच राहिलं पाहिजे. आणि गणपतीची म्हणजे प्राणप्रतिष्ठा करणं किंवा गणपतीची पूजा करणं हा त्यातनं गणपतीने दिलेला संदेश नाहीये. देव हे एक प्रतीक आहे की त्यातनं एक चांगले विचार बाहेर जायला पाहिजेत. आपण वर्षभर गणपतीला म्हणजे सुख करता दुःख करताय, तर त्याच्या समोर कुठलंही काम करताना आपण त्याचा विचार ठेवून काम केलं पाहिजे. आपल्या मनामध्ये त्या गोष्टींचं एक गणपतीच्या बाबतीमध्ये आदर आणि हे राहायला पाहिजे. 10 दिवस आपण त्या बाप्पाला इथे त्याचं पूजन केलंय, आपण पुढचे 355 दिवस सुद्धा आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आहे किंवा आपल्या परिसरामध्ये आहे, आपल्या शहरामध्ये बाप्पाचं अस्तित्व आहे या अनुषंगानं मनात आदर ठेवूनच काम केलं पाहिजे. अशा प्रकारचं काम करण्याचा निश्चित प्रयत्न आम्ही करतो. आणि शेवटी ही एक शक्ती आहे. हे मूर्ती म्हणजे मूर्ती नाहीये, एक दैवी शक्ती आहे, एक निसर्गाची शक्ती आहे. तर त्या शक्तीला आपण घाबरलंच पाहिजे आणि त्या शक्तीचा आपण आदर केला पाहिजे. तर गणपती जाताना खूप दुःख वाटतं, परंतु राहिलेले 355 दिवस सुद्धा आपल्या मनामध्ये बाप्पा राहतातच त्या ठिकाणी.
तर हे होते माजी नगरसेवक संभाजी शिंदे. खरं तर एक चांगला संदेश त्यांनी यावेळी दिलाय की ही शक्ती जी आहे ती मनात 365 दिवस आपण जपली पाहिजे. आणि गणपतीमध्ये आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने पर्यावरण पूरक असा गणपती आपण साजरा केला पाहिजे, जेणेकरून एक सामाजिक संदेश देखील आपण जपता येईल. तुर्तास इतकंच. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Thalak varta. धन्यवाद.
नमस्कार.